गेली ग पूजाबाई देवा देवा सहादेव, साथीला खंडोबा, खेळी खेळी मंडोबा. खंडोबाच्या दारी बाई वर्षा वर्षा अवासनी, अवासनीचं पाणी जसं गंगेचं पाणी. गंगेच्या पाण्याने वेळविला भात, जेविला कंठ. राणा भुलाबाईचा ठोकीला राळा, हनुमंत बाळा. हनुमंत बाळाचे लांब लांब झोके, टिकाऊचे डोके, हात पाय गोरे. भाऊ भाऊ टिकती, माता पाऊल झळकती, झळकतीच एकच पान, दुरून भुलाबाई नमस्कार. आपे दूध तापे त्यावर पिवळी साय, लेकी भुलाबाई पाटल्या लेऊन जाई. कशी घेऊ बाई घरी नंदा जावा, करतील माझा हेवा, हेवा देवा परोपरी, नंदा जावा घरोघरी. नंदेचा बैल डुलत येईल, सोन्याचं कारल झेलीत जाईल. अस्मानाचा घड ग, घडावर घड 32 घड, एवढा शिंगल कोणाचा, भुलोजीच्या राणीचा. भुलोजीची राणी भरत होती पाणी, तिची सुटली वेणी, धावा धावा कोणी, धावतील तिचे धनी, असे कसे धावले. 100 पेले काचचे आमचे भाऊ राजाचे. भुलोजा भुलाई नमस्कार. नदीच्या काठी राळा पेरला बाई राळा पेरला, एके दिवशी काऊ आला बाई काऊ आला. एकच कणीस तोडून नेलं बाई तोडून नेलं, सईच्या अंगणात टाकून दिलं बाई टाकून दिलं.
सईन उचलून घरात नेलं बाई, घरात नेलं. काटून कुटून राळा केला बाई, राळा केला. राळा घेऊन बाजारात गेली बाई, बाजारात गेली. 2 पैशाच्या बांगड्या भरल्या बाई, बांगड्या भरल्या. 5 पैशाची घागर आणली बाई, घागर आणली. घागर घेऊन पाण्याला गेली बाई, पाण्याला गेली. मधल्या बोटाला विंचू चावला बाई, विंचू चावला. आला माझ्या सासरचा वैद, आला माझ्या सासरचा वैद. डोक्यात टोपी फाटकी तुटकी, अंगात सदरा फाटका तुटका, हातात काठी जळकी जुळकी, कसा ग दिसतो बाई भिकाऱ्यावानी, कसा ग दिसतो बाई भिकाऱ्यावानी. आला माझ्या माहेरचा वैद, आला माझ्या माहेरचा वैद. डोक्यात टोपी जरी काठी, अंगात सदरा मखमली, नेसायला धोतर भरजरी, पायात बूट पंचरंगी, कसा ग दिसतो बाई राजावानी, कसा ग दिसतो बाई राजावानी. यादवराया राणी रुसून बसली कैसी, सासरवाशी सून घरासी ऐना कैसी. सासू गेली समजावयाला, चल चल सुनबाई आपुल्या घराला. पाटल्याचा जोड देते तुझला, पाटल्याचा जोड नको मजला, मी नाही यायची आपल्या घराला. यादवराया राणी रुसून बसली कैसी, सासरवाशी सून घराला येईना कैशी. सासरे गेले समजावयाला, चल चल सुनबाई आपुल्या घराला, मी नाही येणार तुमच्या घराला. कानातल्याचा जोड देतो तुझला, कानातल्याचा जोड नको मजला, मी नाही यायची आपल्या घराला. यादवराया राणी रुसून बसली कैशी, सासरवाशी सून घराला येईना कैशी.
भासरे गेले समजावयाला, चल चल सुनबाई आपुल्या घराला. जोडव्याचा जोड देतो तुझला, जोडव्याचा जोड नको मजला, मी नाही यायची आपुल्या घराला. यादवराया राणी रुसून बसली कैशी, सासरवाशी सून घराला येईना कैशी. जाऊ गेली समजावयाला, चल चल सुनबाई आपुल्या घराला. अंगठ्यांचा जोड देते तुझला, अंगठ्याचा जोड नको मजला, मी नाही यायची आपल्या घराला. यादवराया राणी रुसून बसली कैशी, सासरवाशी सून घराला येईना कैशी. नंदन गेली समजावयाला, चल चल वहिनी आपल्या घराला. तोरड्याचा जोड देते तुम्हाला, तोरड्याचा जोड नको मजला, मी नाही यायची आपुल्या घराला. यादवराया राणी रुसून बसली कैशी, सासरवाशी सून घराला येईना कैशी. दीर गेले समजावयाला, चला चला वहिनी आपुल्या घराला. नथांचा जोड देतो तुम्हाला, नथाचा जोड नको मजला, मी नाही यायची आपुल्या घराला. यादवराया राणी रुसून बसली कैशी, सासरवाशी सून घराला येईना कैशी. पती गेले समजावयाला, चल चल राणी आपुल्या घराला. मंगळसूत्रांचा जोड देतो तुझला, मंगळसूत्रांचा जोड हवा मजला, मी तर यायची आपुल्या घराला. यादवराया सून घराला आली ऐशी. कारल्याचा वेल लाव ग सुनबाई, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याचा वेल लावला हो सासूबाई, आता तरी धाडाना धाडाना. कारल्याचा वेल वाढू दे ग सुनबाई, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याचा वेल वाढला हो सासूबाई, आता तरी धाडाना धाडाना. कारल्याला कारले येऊ दे ग सुनबाई, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याला कारले आले हो सासूबाई, आता तरी धाडाना धाडाना. कारल्याची भाजी कर ग सुनबाई, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी केली हो सासूबाई, आता तरी धाडाना धाडाना. खाल्लेले भांडे घास ग सुनबाई, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. खाल्लेले भांडे घासले हो सासूबाई, आता तरी धाडाना धाडाना. माहेरचं मूळ आलं, आता तरी धाडाना धाडाना. मला काय पुसतूस, बरीस दिसतूस, पूस आपल्या सासऱ्याला सासऱ्याला. मामा मामा माहेरचं मूळ आलं, आता तरी धाडाना धाडाना. मला काय पुसतूस, बरीच दिसतूस, पूस आपल्या भायाला भायाला. दादा दादा माहेरचं मूळ आलं, आता तरी धाडाना धाडाना. मला काय पुसतूस, बरीच दिसतूस, पूस आपल्या जावेला जावेला. ताई ताई माहेरचं मूळ आलं, आता तरी धाडाना धाडाना. मला काय पुसतूस, बरीच दिसतूस, पूस आपल्या नंदेला नंदेला. ताई ताई माहेरचं मूळ आलं, आता तरी धाडाना धाडाना. मला काय पुसतूस, बरीच दिसतूस, पूस आपल्या पतीला पतीला. अहो अहो माहेरचं मूळ आलं, आता तरी धाडाना धाडाना. घे फणी घाल वेणी, मग जा आपल्या माहेरा माहेरा. घेतली फणी घातली वेणी, गेली सुनबाई माहेरा माहेरा. अडकावरच्या खडकावर धोबी धुन धुतो ग बाई, धोबी धुन धुतो. भुलाबाईच्या साडीला लाल रंग देतो ग बाई, लाल रंग देतो. अडकावरच्या खडकावर धोबी धुन धुतो ग बाई, धोबी धुन धुतो. भुलाबाईच्या साडीला पिवळा रंग देतो ग बाई, पिवळा रंग देतो. अडकावरच्या खडकावर धोबी धुन धुतो ग बाई.
धोबी धुन धुतो. भुलाबाईच्या साडीला हिरवा रंग देतो ग बाई, हिरवा रंग देतो. अडकावरच्या खडकावर धोबी धुन धुतो ग बाई, धोबी धुन धुतो. भुलाबाईच्या साडीला निळा रंग देतो ग बाई, निळा रंग देतो. अडकावरच्या खडकावर धोबी धुन धुतो ग बाई, धोबी धुन धुतो. भुलाबाईच्या साडीला जांभळा रंग देतो ग बाई, जांभळा रंग देतो. अडकावरच्या खडकावर धोबी धुन धुतो ग बाई, धोबी धुन धुतो. भुलाबाईच्या साडीला केशरी रंग देतो ग बाई, केशरी रंग देतो. अडकावरच्या खडकावर धोबी धुन धुतो ग बाई, धोबी धुन धुतो. भुलाबाईच्या साडीला मोरपंखी रंग देतो ग बाई, मोरपंखी रंग देतो. भाद्रपदाचा महिना आला, आम्हा मुलींना आनंद झाला. पार्वती बोले शंकराला, चला ना हो माहेराला. चंदनाचा पाट बसायला, चांदीचे ताट जेवायला. विनंती करू यशोदेला, टिपऱ्या खेळू गाणी गाऊ, प्रसाद घेऊन घरी जाऊ. पाळणा बाई पाळणा, साखरेचा पाळणा. गाणे संपले खिरापत आणा. आणा बाई आणा, लवकर आणा. भुलो जा भुलाई. नमस्कार.